संजय दत्तची आई नर्गिसने एकदा रेखाला चुडेल म्हटलं होतं. पण असं का म्हटलं होतं? नर्गिसचा इतका राग रेखावर का होता? नक्की या दोघींमध्ये असं काय घडलं होतं की नर्गिस तिला डायरेक्ट चुडेल म्हणाली होती? काय आहे ही घटना, चला पाहूया. आपण पाहिलं तर बॉलिवूडमध्ये रेखाने तिच्या सौंदर्याने आणि तिच्या अभिनयाने एक वेगळं वलय तयार केलंय आणि याच वलयाचा भाग अनेक अभिनेते झाले. तिचं सौंदर्य पाहिल्यानंतर अनेक जणांना तिच्याशी मैत्री करू वाटली. त्याचबरोबर तिच्या करिअरमध्ये अनेक लव्ह अफेअर सुद्धा बाहेर आली. आपण बघितलं तर रेखाला अमिताभ बच्चन, विनोद मेहरा, त्याचबरोबर तिचा पती mukesh agrawal यांच्यासोबत तर नाव जोडलं जातंच, पण सोबतच अक्षय कुमार आणि बऱ्याच हिरोंची नावं जोडली जातात. असं म्हटलं जातं की संजय दत्त सोबत रेखाने काम केलं होतं. त्याचबरोबर अजून दोन चित्रपटांमध्ये संजय दत्तचे वडील म्हणजेच नर्गिसचे पती यांच्यासोबत सुद्धा रेखाने चित्रपटात काम केलं होतं. अभिनेत्री म्हणून काम करत असताना यांच्यामधील जवळीक वाढत गेली आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती संजय दत्त यांचे वडील आणि rekha यांच्या अफेअरची. काही वर्षानंतर संजय दत्त यांनी चित्रपट सुरू केला आणि त्यानंतर सुद्धा संजय दत्त आणि रेखाचं काहीतरी आहे अशी चर्चा सुरू झाली आणि म्हणूनच नर्गिस तिला म्हणाली होती की ही खरं तर एक चुडेल आहे, पुरुषांना आपल्या जाळ्यात कसं फसवायचं हे तिला बरोबर माहिती आहे आणि या पद्धतीनेच ती सिग्नल देते असं सुद्धा त्या म्हणाल्या होत्या. यानंतर बॉलिवूडमध्ये गदारोळ माजला होता. त्याचबरोबर रेखाला वेगवेगळ्या गोष्टींनी लोकांनी ट्रोल करायला सुरुवात केली होती. पण यानंतर सुद्धा रेखाने अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आणि तिचं सौंदर्य त्याचबरोबर तिचा अभिनय तिने आजवरही टिकवून ठेवला आहे. तुम्हाला रेखाची ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या एंटरटेनमेंट रिलेटेड स्टोरीज ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.